नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रम. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की पावसाळ्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडीचे उमेदवार चित्रलेखा पाटील आमदार होणार किंवा जिंकणार प्रश्नचिन्ह. मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का देत आहे? कारण की मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की 32 रायगडच्या निवडणुका समाप्त झालेल्या आहेत. 4 जून रोजी निकाल लागला आणि तटकरे हे विजयी झाले. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, प्रत्येक मतदारसंघामधून तटकरे यांना किती लीड मिळाला त्या बाबतीत सर्वजणच विजय जल्लोष साजरा करायला लागले आणि आपली आमदारकी म्हणजे 2024ची पावसाळ्याच्या नंतरची आमदारकी ही आता कन्फर्म झाली असे सगळ्यांना वाटायला लागले आमदारांना, ज्या आमदारांनी लीड दिला असेल त्यांना. पण मी वारंवार मित्रांना सांगतो की लोकसभेच्या, विधानसभेच्या, ग्रामपंचायतीच्या सर्व निवडणुका ह्या वेगवेगळ्या असतात आणि अशा पद्धतीच्या निवडणुकांना गृहीत धरून आपण त्याच्यावर निकाल निकष काढणं बरोबर नाही आहे. आता याच्यावर मी जास्त लांबवत नाही, तुम्हाला उत्सुकता वाटली असेल की कशा पद्धतीने चित्रलेखा पाटील 2024चे आमदार होऊ शकतात, हे तुम्हाला मी आकडेवारीनुसार सांगतोय. 2024मध्ये मित्रांनो, अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये 2,97,396 टोटल मतदार होते. त्याच्यापैकी 1,98,289 मतदान झालं आणि 66.67% मतदान हे अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये मित्रांनो झालं. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं 4 जूनला तटकरे जिंकल्यानंतर महायुतीला, ज्या महायुतीमध्ये मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिंदेगट असे 3 मातब्बर पक्ष होते, या महायुतीला अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये मित्रांनो 1,12,654 मतं मिळाली. आणि इंडिया आघाडीला, ज्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, त्याच्यानंतर ठाकरे गट असे मातब्बर पक्ष होते, त्यांना 73,658 मतं मित्रांनो मिळाले आणि त्याच्यामध्ये 38,996 मतांची आघाडी ही सुनील तटकरे यांना मिळालेली आहे. आता मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो काय होणार आहे तुम्हाला मी सांगतो. या निवडणुकीमध्ये मित्रांनो जर आपण विचार केला तर चित्रलेखा पाटील ह्या एक उमेदवार असणार आहेत, महेंद्र दळवी हे एक उमेदवार असणार आहेत आणि छोटम शेठ हे एक उमेदवार असणार आहेत. मित्रांनो, चित्रलेखा पाटील यांच्याकडे सध्या इंडिया आघाडी म्हणून 73,658 मतं आहेत. मित्रांनो, ही 73,658 मतं फार इम्पॉर्टंट आहेत, कारण का चित्रलेखा पाटील यांना घरातून असणारा विरोध, चित्रलेखा पाटील आमदार होऊ नये म्हणून त्यांचे खेचले जाणारे पाय, ह्या मित्रांनो गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या आणि ह्या सगळ्यांचे परिणाम 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाले. आणि जेवढी चित्रलेखा पाटील यांची मतं ज्यांना काठाय छाटायची होती, कारण का त्या भविष्यात उमेदवार असतील म्हणून, ती सर्व काटछाट करून मित्रांनो 73,658 मते, म्हणजे इंडिया आघाडीमध्ये त्याच्यामध्ये ठाकरे गट पण आला, त्यांना 73,658 मित्र 73,658 मतं चित्रलेखा पाटील यांच्याकडे आली. आणि मित्रांनो जे 38,996 मतांचा लीड तटकरे यांना मिळाला आहे मतदारसंघामधून, म्हणून फार खुश असणारी जी काही लोक आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो आता आपण विश्लेषण करूया. कारण की इंडिया आघाडीमध्ये 73,658 मते मिळाली, याच्यामध्ये इंडिया आघाडीला सोडून गेलेले शेतकरी कामगार पक्षाचे मातब्बर नेते छोटम शेठ असतील किंवा बाकीचे सगळे कार्यकर्ते वगैरे असतील, ते सोडून गेल्याच्या नंतर हे इंडिया आघाडीकडे 73,658 मत आहेत. त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे काही लोक असतील ती सुद्धा सोडून महेंद्र दळवी यांच्याकडे गेली. त्याच्यानंतर गेल्याच्या नंतर त्यांना महायुतीमध्ये 1,12,654 मते मिळाले. तर मित्रांनो ह्या 1,12,654 मतांचे मित्रांनो दोन भाग होणार आहेत, कारण का याच्यामध्ये छोटम शेठ हे उमेदवार उभे राहणार आहेत आणि ह्या महायुतीच्या 1,12,654 मतांमध्ये मित्रांनो सर्वच म्हणजे छोटम शेठसह आमदार महेंद्र दळवीसह राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच पक्ष इथे एकत्र येऊन 1,12,654 मतं त्यांना मिळालेली आहेत. तर मित्रांनो विचार करा, चित्रलेखा पाटील यांच्याकडे अगोदर काटछाट करून म्हणजे त्यांचे पाय खेचून बाकीच्यांनी 73,658 मतं मिळालेली आहेत, ती त्यांची म्हणजे एकदम परफेक्ट फिगर आहे. पण 1,12,654 मतांमध्ये मित्रांनो जर आपण गणित केलं तर महेंद्र दळवी यांना किती मतं मिळतील? तर मित्रांनो आपण गृहीत धरू की महेंद्र दळवी यांना 73,654 मतं मिळतील चित्रलेखा पाटील एवढीच. आता तुम्ही बोलाल की ह्याच्यापेक्षा अधिक मतं महेंद्र दळवी यांना मिळू शकतात, मान्य आहे. ह्याच्यापेक्षा 1,12,654 मतांपैकी अधिक मते ही महेंद्र दळवी एकट्यांची शिंदे गटाची असू शकतात, आपण मान्य केलं. मग मित्रांनो तुम्ही आता ही आकडेवारी पहा की जे तिसरे उमेदवार असणार आहेत छोटम शेठ यांचा जर आपण ह्या 1,12,654 मधून महेंद्र दळवी यांना 73,654 मतं दिली, तर छोटम शेठ यांना जर आपण मतं जर आपण पाहिली तर छोटम शेठ यांना फक्त 38,996 मते मिळू शकतात का?
मित्रांनो, ज्यावेळेला सुनील तटकरे आणि अनंत गीते यांची निवडणूक झाली त्याच्यानंतर सुनील तटकरे जिंकतील असे माझे एक मित्र सांगत होते आणि ज्या वेळेला मी त्यांना सांगितलं की जर छोटम शेठ हे अलिबाग मतदारसंघामध्ये विधानसभेला उभे राहिले तर त्यांना किती मतं मिळतील, तर मित्रांनो त्यांनी सांगितलं की छोटम शेठ यांना कमीत कमी 40,000 मतं इझी मिळतील. जर मित्रांनो असं झालं आणि छोटम शेठ यांना 40,000 मतं मिळाली तर मित्रांनो इथे 1,12,654 मधून महेंद्र दळवी यांना जी काय आपण 73,658 मतं दिलेली आहेत चित्रलेखा पाटील एवढी, त्याच्यामध्ये ती मतं कमी होतील आणि इथे चित्रलेखा पाटील ह्या जिंकू शकतात. मी वारंवार मित्रांनो म्हटलं होतं, वारंवार म्हटलं होतं की विधानसभेच्या आणि लोकसभेच्या आकडेवारी वेगवेगळी असते. चित्रलेखा पाटील यांना असणारा दुसरा फायदा मित्रांनो सांगतो. इथे चित्रलेखा पाटील ह्या उमेदवार नव्हत्या, चित्रलेखा पाटील हा चेहरा नव्हत्या. चित्रलेखा पाटील यांनी त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये जे काम केलेलं आहे, ज्या वेळेला एखादा उमेदवार ज्या उमेदवाराने आपल्याला मदत केलेली असते 100% त्या उमेदवाराला ज्यांनी कोणी मदत केली असेल त्याला तो मतदान करतो. मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे. आज काही तुम्हाला मी उदाहरण सांगेन की काही महायुतीतल्या लोकांनी ते इंडिया आघाडीचे माणसं असून सुद्धा सुनील तटकरे यांना मदत केली, परंतु ती माणसं म्हणतात की आम्ही आमदार महेंद्र दळवी यांना मदत करणार नाही, म्हणजे तीच मतं हे इंडिया आघाडीकडे ऑटोमॅटिकली जातील. तर मित्रांनो, ही गणितं असतात, ही गणितं समजून घेणं फार महत्त्वाचे असतात. सध्या आम्ही ह्या गोष्टीवर जास्त काही बोललेलो नव्हतो, परंतु विजय जल्लोष साजरा केल्याच्या नंतर ही जी काही आकडेवारी आहे ह्या आकडेवारीची कशा पद्धतीने येणाऱ्या कार्यकालामध्ये काडीमोड होईल ते मी तुम्हाला थोड्या दिवसानंतर सांगणार होतो, म्हणून मी मित्रांनो हा व्हिडिओ बनवतोय. तर ह्याच्यामध्ये जर मला काही चुकीचं वाटत असेल तर तुम्ही सांगा. आणि छोटम शेठ काय फक्त 38,996 मतं ही महायुतीतून घेऊ शकतात का? महायुतीमध्ये 1,12,654 मतं आहेत. या 1,12,654 मतांमधून छोटम शेठ 50,000 मते घेऊ शकतात. मित्रांनो, एवढी छोटम शेठ यांची लोकप्रियता आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु तरीसुद्धा आपण कमीत कमी छोटम शेठ यांना 38,996 मते इथं ठरलेली आहेत, कारण का ते उभे राहिले तर ते पहिल्यांदा नशीब मित्रांनो आजमावणार आहे. अशा पद्धतीने ही महायुतीतली मतं ही आमदार महेंद्र दळवी यांची एकट्याची मते नसून ही सर्व पक्षीय नेत्यांची मतं आहेत. परंतु इंडिया आघाडीच्याकडे जे 73,658 मतं आहेत ही चित्रलेखा पाटील यांची कन्फर्म मतं आहेत. ज्यांनी ज्यांनी विरोध करून चित्रलेखा पाटील यांना ज्यांनी ज्यांनी विरोध केलेला आहे त्यांनी त्यांना मदत नाही केली. चित्रलेखा पाटील खड्ड्यात जाऊ दे, मागे पडू दे, अशी ज्यांची स्वप्न असतील त्यांच्या स्वप्नांनी त्यांनी बाकीच्या जे काही उमेदवार असतील त्यांना मदत केलेली असेल, कारण का ज्यांच्या ज्यांच्या ग्रामपंचायती मायनस गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये दिसतंय, त्या सगळ्या काटछाट करून 73,658 मतं इंडिया आघाडीच्या हे चित्रलेखा पाटील यांना आमदार होण्यासाठी पूरक आहेत, भरपूर आहेत. कारण की महायुतीच्या फक्त 1,12,654 मधून दोन मातब्बर नेते असताना त्याचे भाग पडणार आहे. छोटम शेठ हे ज्या वेळेला महायुतीमध्ये झाले त्यांच्या शका पक्षाकडून त्यांच्याकडे जी काही मतं जाणार होती, म्हणजे छोटम शेठ यांच्या माध्यमातून ती मतं छोटम शेठ यांची शकापाची ऑलरेडी कमी होऊन महायुतीमध्ये गेलेली आहेत आणि छोटम शेठ यांची शकापाची मतं कमी झाल्याच्या नंतर इंडिया आघाडीकडे 73,658 मतं मित्रांनो होतात. तर आता ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने चित्रलेखा पाटील ह्या सेफ तवून बसलेल्या आहेत आणि इथे महायुतीमध्ये दोन आमदार महेंद्र दळवी आणि छोटम शेठ यांच्यामध्ये मित्रांनो काटेकी टक्कर पाहायला मिळेल. 2019मध्ये 2,94,748 मतदार होते, त्याच्यापैकी 2,14,825% मतदान झालं. टोटल 72.88% मतदान इथं 2019ला झालेलं होतं. त्याच्यामुळे इथे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का मित्रांनो वाढणार आहे. त्याच्यामुळं आणखीन ही आघाडी वाढेल असं चित्र आहे. कारण की यावेळेला शेतकरी कामगार पक्षाने किंवा बाकीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यांचे जे हक्काचे मतदार होते, जे आपल्या मतदारसंघाच्या बाहेर राहतात मुंबईला वगैरे, त्यांना त्यांनी आणलेलं नव्हतं. परंतु विधानसभेला मित्रांनो असं काही होत नाही, विधानसभेला हे सर्व मतदार येतील आणि त्याच्यामुळं निश्चितच ह्याच्यामध्ये आकड्यांमध्ये थोडेफार फेरबदल होतील. परंतु मी म्हटल्याप्रमाणे अशा पद्धतीने चित्रलेखा पाटील यांना आमदार होण्यासाठी 99.99%, कारण मी 100% कधी बोलत नाही, संधी असू शकते आहे असं म्हणू शकत नाही एक पत्रकार या नात्याने जिम्मेदार व्यक्ती म्हणून. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी आकडेवारी केलेली आहे. कदाचित ह्याच्यामध्ये इंडिया आघाडीला सुद्धा अलिबाग मतदारसंघामध्ये धक्का बसला असेल. महायुती फार खुश होती, त्यांना वाटत होतं की आता आमची सीट कन्फर्म आहे. परंतु मित्रांनो असं असताना कार्यकर्त्यांना वगैरे जल्लोष करत असताना प्रत्यक्षात पत्रकार म्हणून आमच्या डोक्यामध्ये काय चाललेलं असतं हे सर्वसामान्य जनतेला समजून देण्याचं आम्ही काम करत असतो. म्हणून आम्ही पत्रकार आहोत आणि कार्यकर्ते हे कार्यकर्ते असतात. आता हा व्हिडिओ मला माझा बघितल्यानंतर भरपूर लोकांच्या मनामध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण होईल, स्वतः चित्रलेखा पाटील यांच्या मनामध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण होईल. आणि जर मी काय खोटं याच्यामध्ये बोलत असेल तर मित्रांनो तुम्हीच ठरवा.
काय होणार आहे आणि काय नाही, काय होणार आहे आणि काय नाही होणार आहे ते. त्याच्यामुळे येणारा काल हा इंडिया आघाडीसाठी मित्रांनो पूरक आहे. कारण की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, जरी रायगडची सीट सुनील तटकरे यांना गेली असली तरीसुद्धा 30पेक्षा अधिक जागा ह्या इंडिया आघाडीने इथं मित्रांनो मिळवलेल्या आहेत. याचा अर्थ 2024च्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येऊ शकतं असं वक्तव्य शरद पवार यांनी सुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ही एक चांगली संधी खऱ्या अर्थाने चित्रलेखा पाटील यांच्या नशिबी आलेली आहे. त्यांनी जे काही काम केलेलं आहे, त्यांनी जो काही विरोध पत्करलेला आहे, सर्वसामान्य माणसांना त्यांनी चष्मा दिले असेल काय, तुम्ही म्हणत असाल मी चित्रलेखा पाटील यांची तारीफ का करतो, मी त्यांची तारीफ करत नाही आहे. मी पत्रकार ह्या नात्याने जे योग्य असेल ते योग्यच बोलतो. आज उमट्या धरणाचा गाळाचा प्रश्न आहे, पहिल्यांदा तिथे लोक कधी न बाजू राहिले, पहिल्यांदा तिथं स्वतःच्या खर्चाने डंपर कोणी घुसवले, चित्रलेखा पाटील यांनी घुसवले. ही एक त्या बाईला त्या ज्यामध्ये स्वतःच्या खर्चाने डंपर घुसवायचे माल काढण्यासाठी काही आवश्यकता नव्हती. म्हणून मित्रांनो सांगतो मी की एक सामाजिक कार्यामध्ये जनतेला आवश्यक असणारी मदत करणारी स्त्री म्हणून चित्रलेखा पाटील याची एक ओळख आहे. अशा पद्धतीने काटछाट करून सुद्धा चित्रलेखा पाटील ह्या आकडेवारीमध्ये पुढं अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला पुढं आहे. हे ह्याच्यावरून मी तुम्हाला आकडेवारीनुसार मित्रांनो सांगितलेलं आहे. येणारा कार्यकालच ठरवेल की विधानसभेला 2024ला आमदार कोण असेल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. तुम्हाला खडानी खडा मी माहिती कशा पद्धतीने चित्रलेखा पाटील 99.99% हा शब्द महत्त्वाचा जिंकू शकतात, कारण की इंडिया आघाडीला पोषक वातावरण आहे आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये आणखीन पोषक वातावरण निर्माण होईल अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामुळं चित्रलेखा पाटील या त्यांच्या मतदारसंघामध्ये कायम काम करत असतात. त्यांच्या जवळच्या मला एका सहकार्याने सांगितलं की त्यांचे पतिदेव नुपाल पाटील ह्या खाली मीटिंग त्यांच्या घरामध्ये घेत असताना जेवायला ज्यावेळी त्यांना कॉल करत असतात की चिऊ ये जेवायला, त्यावेळेला ती बाई जनतेसाठी काम करत असते आणि जेवायलाही नवऱ्याला वेळ देऊ शकत नाही. कार्यकर्त्यांना बोलून 5 मिनिटांमध्ये आले आणि 10 मिनिटांमध्ये धबधब देऊन पुन्हा कामाला लागते. अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व हे अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये जनतेला लाभलेलं आहे आणि अतिशय कुठल्याही पद्धतीचा स्वार्थ न बाळगता समाजातील ज्या सायकल वाटप असो किंवा कुठल्या गोष्टी असू दे, वारंवार समाजासाठी काम करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना जवळून पाहिलेले आहे. माझे त्यांच्याशी कधी कधी संबंध येतात, माझे पत्रकारांना त्यांनी त्यांच्याशी खटके उठतात. त्याच्यामुळं <laughs> मी त्यांच्या कुठल्या गोष्टी चुकल्या तर त्यांना समोरासमोर बोलतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं एकंदरीत येणाऱ्या कार्यकालामध्ये चित्रलेखा पाटील यांनी जी मतं कमवली, एवढ्या सर्वांचा विरोध असून ती त्यांना आमदार होण्यासाठी 99.99% भरपूर आहे, असं माझं पत्रकार या नात्याने एक मत आहे. मित्रांनो, व्हिडिओ भरपूर लांब लचक झाला, परंतु याच्यावर खडाने खडा बोलणं महत्त्वाची गोष्ट होती म्हणून बोलावं लागलं. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.